नमस्कार मित्र हो, मी कवयित्री अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण मी स्वतः लिहिलेली रचना फोटो ही कविता आणि तिचा आशय ऐकणार आहोत. ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फोटो नावाची कविता आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. मित्र हो, तुम्हा सर्वांना माहिती आहे, छायाचित्रण, प्रतिमा म्हणजेच फोटो ही फार पूर्वीपासूनची कला आहे. आपल्या जीवनात खरं तर फोटोचं खूप महत्त्व आहे. पूर्वी कॅमेरे होते, काळानुसार ते नामशेष झाले, परंतु आजकाल डिजिटलच्या युगात मोबाईलद्वारे प्रत्येक व्यक्तीला पाहिजे तेव्हा कुठेही कशाचेही फोटो काढणे शक्य झाले आहे. खरं तर ही आनंदाचीच गोष्ट म्हणावी लागेल. बालपणीचे, तारुण्यातले काढलेले फोटो, पूर्वीचे घरातील लोकांचे फोटो, आपण पूर्वी कसे होतो किंवा इतिहासात घडून गेलेले अनेक राजे, विचारवंत, संत, अगदी कोणीही असो, आपण सहजपणे फोटोत बघून त्या काळातील अंदाज लावू शकतो. पण आरशात जर पाहिले तर पूर्वीसारखे कोणीच दिसत नाही. यासाठीच खरंच फोटोसुद्धा जीवनात फार महत्त्वाचे आहेत. हेच मी माझ्या कवितेतून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग कविता ऐकूया. फोटो. फोटो काढणं सुद्धा गरजेचं आहे, कारण निघून गेलेला काळ आरसा दाखवत नाही. फोटो खरंच काळजातली अत्तराची कुपी आहे. तिला आवर्जून ठेवलेल्या यादीतील एक मनमोहक संपत्ती म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद.